I am strong, I am healthy, I am satisfied, I am happy and I am living the life I wanted to live. And magic happened. मी फक्त या पाण्यासोबत काही बोलले आणि हे पाणी मी पिले आणि माझ्या लाईफमध्ये तशाच गोष्टी घडायला लागल्या. असे खूप सगळे व्हिडिओज तुम्ही यूट्यूबवरती पाहिले असतील आणि ते पाहिल्यानंतर तुमच्या डोक्यात पण हा प्रश्न आला असेल की असं काही होत असेल का, आणि होत असेल तर ते कशावरून होत असेल? हे लोक काय यूट्यूबवरती येतात आणि काही सांगून जातात कारण त्यांना फक्त असं सांगून पैसे कमवायचे असतात. बरं, याच्या पाठीमागे काही सायंटिफिक रिझन आहे का हे आपण पाहणार आहोत. मला याच्या बाबतीत काही एक्सपिरियन्स आहे का? जो एक्सपिरियन्स माझा आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्ही हे फॉलो करायला पाहिजे की नाही याच्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट तर याच्या पाठीमागे काही सायंटिफिक रिझन आहे का हे ॲक्च्युली मलाही चेक करायचं होतं, कारण माझ्या डोक्यातही हाच विचार यायचा की असं कसं होईल यार, फक्त आपण पाणी घेतलंय समोर आणि त्या पाण्याला आपण काहीतरी बोलतोय आणि त्या पाण्याने ऐकलं आणि पाणी तशाच गोष्टी आपल्या लाईफमध्ये करायला लागलं, असं तर शक्यच नाही आहे. आणि मग थोडंसं रिसर्च केलं आणि मग लक्षात आलं की डॉक्टर मसारो इमोटो म्हणून जे एक सायंटिस्ट होते जापनीज, त्यांनी हा एक प्रयोग केलेला होता की एक पाण्याच्या बॉटलवरती त्यांनी प्रयोग केला आणि त्यांनी काय केलं की एका पाण्याला म्हणजे दोन ग्लासेसमध्ये पाणी ठेवून एका पाण्याला जस्ट लव्हवाली फिलिंग दिली आणि एका पाण्याला हेटवाली फिलिंग दिली. आणि ज्यावेळेला त्यांना त्या पाण्याला फ्रीज केलं गेलं, ज्यावेळेला त्याचा बर्फ झाला त्यावेळेला एकाचं स्ट्रक्चर हे खूप छान असं होतं, क्रिस्टल क्लिअर, आणि दुसरं जे हेटवालं पाणी होतं त्याचं स्ट्रक्चर जे होतं ते थोडंसं खराब होतं. आणि मग त्यांनी हे सिद्ध केलं की अशा पद्धतीने आपण जे काही कम्युनिकेट करतोय पाण्यासोबत त्याचा ॲक्च्युली असर होतो. बरं, हा झाला प्रयोग, आम्ही तर हे प्रत्यक्षात पाहिलं नाही. मग थोडंसं आणखी सर्च केलं तर मग सेम प्रयोग जो आहे तो तांदळावरती किंवा भातावरती केलेला पाहायला मिळाला की त्याच टेक्निकला फॉलो करून एक शिजवलेला भात जो आहे तो घेऊन एका भांड्यामध्ये, दोन भांड्यांमध्ये थोडा थोडा ठेवून एकाला लव्हवाली फिलिंग म्हणजे रोज त्याच्यासोबत बोलायचं, I love you, आणि तुला खाल्ल्यानंतर मी स्ट्रॉंग बनेन, तू माझ्यासाठी किती आवश्यक आहेस, तू किती चांगला आहेस, छान आहेस असं. आणि दुसऱ्याला मात्र सगळे हेटवाले शब्द बोलायचे. अँड then thirty thirty days नंतर चेक केलं तर लक्षात आलं की पहिला जो तांदूळ होता तो अजूनही सफेद होता, अर्थात त्याच्यावरती बुरशी चढलेली, बट तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे काही पाणी होतं ते क्लिअर होतं, बट दुसऱ्या ग्लासमधलं, दुसऱ्या भांड्यामधलं जे पाणी होतं ते कम्प्लिटली खराब झालेलं होतं. आणि मग हे एक्सपेरिमेंट खूप लोकांनी केलेले आहेत, बट स्टील मला असं वाटत होतं की हे ठीक आहे की बाहेरच्या वातावरणामध्ये घडते, ज्यावेळेला मी हे पाणी माझ्या बॉडीमध्ये घेते आणि असा काय फरक पडणार आहे तेव्हा.
अँड then search करत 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 एक गोष्ट समोर आली की ह्युमन बॉडीमध्ये मोर दॅन सिक्स्टी पर्सेंट पाणी आहे आणि जर हे पाणी आपल्या बॉडीमध्ये असताना जे फ्लो होते, आपल्या प्रत्येक टिश्यूमधून हे फ्लो होते आणि मग जर या पाण्यामध्ये खरंच आपण बोललेल्या गोष्टींचा असर होत असेल तर ऑब्वियसली त्याचा असर आपल्या बॉडीवरती पण होत असेल. आणि जे माझे जुने स्टुडंट आहेत त्यांना माहिती आहे की मी मागच्या काही महिन्यांपूर्वी एका मोठ्या सर्जरीतून बाहेर पडले अँड then त्याच्यानंतर खूप सगळं फिजिकल पेन, खूप सगळे फिजिकल प्रॉब्लेम्स माझ्या बाबतीत होत होते आणि त्याच्यात मोस्ट डिफिकल्ट जी गोष्ट मला फेस करायला जात होती ते म्हणजे बॅक पेन. इतका बॅडली बॅक पेन होत होतं मला की म्हणजे नोट्स काढायला बसायचं आहे, स्लाइड्स तयार करायच्या आहेत, प्रेझेंटेशन बनवायचं आहे, काहीही करायचं आहे, बट माझी बॅक मला बिलकुल साथ देत नव्हती. आणि मग त्याच्यानंतर मी ही एक टेक्निक फॉलो करायचं ठरवलं की चला आपलं कुठे काय जाते तेव्हा फॉलो करायला. आणि मग ज्यावेळेला मी ही टेक्निक ॲक्च्युली फॉलो केली, याच्यासोबतच दुसरी एक टेक्निक आहे हो पोनो पोनो म्हणून, तर ती तर ॲक्च्युली मी फॉलो पण नाही केली, बट जस्ट मी एक व्हिडिओ पाहत होते आणि समोर त्यांनी एक डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं होतं आणि त्यांनी जस्ट सांगितलेलं की आत्ता मी जे बोलतोय ते तुम्ही फॉलो करा. आणि मी जस्ट म्हटलं की हां चला आपण फॉलो करून बघूयात काय होतंय तेव्हा. तो व्हिडिओ पाहताना फक्त मी एक वेळेला ते फॉलो केलं अँड then I think नंतर एक सात दिवसांमध्ये एकदा किंवा दोनदाच ते जस्ट बसल्या बसल्या की हां चला टाइमपास म्हणून करायचं आहे, काहीच नाही करत आहोत तर ते करूयात म्हणून ते मी केलं. अँड ट्रस्ट मी, म्हणजे जवळपास नाईंटी फाय पर्सेंट मला फरक जाणवतो माझ्या बॅक पेनमध्ये. फाय पर्सेंट जे जाणवते तेही मला असं वाटतं की मी प्रॉपरली टेक्निक फॉलो न केल्यामुळे होत असेल कदाचित, आणि जर मी प्रॉपरली फॉलो केलं तर मी त्याच्यातूनही बाहेर पडेन. बट येस, माझी स्ट्रेंथ वाढलेली मला जाणवते, मी पहिल्यापेक्षा जास्त वेळ काम करू शकते हेही मला जाणवते. माझी रात्रीची झोप पूर्ण नाही झाली तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी चिडचिड न करता मी राहू शकते. या सगळ्या गोष्टी मला जाणवत आहेत अँड येस, he technique काम करते. आता प्रश्न येतो की हां तुम्ही सांगताय म्हणून आम्ही का फॉलो करायचं, एवढ्या लोकांनी सांगितलं आम्ही ऐकलं नाही, तुमचं का ऐकायचं आम्ही? उत्तर अगदी साधं सरळ आहे. हे पाणी घेतलं, या पाण्याला मी काहीतरी चार पाच लाईन्स बोलले आणि हे पाणी मी पिले, याच्यात माझं नुकसान काय झालं? नथिंग. याच्यासाठी पैसे द्यावे लागले नाही, याच्यासाठी मला काहीतरी वेगळं तंत्रमंत्र विद्या शिकावी लागली नाही, याच्यासाठी मला अगदी एक तासभर बसून मेहनत घ्यावी लागली नाही, ना माझा वेळ वाया गेला, ना माझी एनर्जी वाया गेली आहे, ना माझा पैसा वाया गेला, नथिंग. मला जस्ट ट्राय करायचं आहे की हे केल्याने काही होईल का? अर्थात याने नुकसान तर काहीच होणार नाही आहे, कारण मी जे रेग्युलर पाणी पिते तेच पाणी माझ्यासमोर आहे. असं नाही की मी ठराविक एका ठिकाणावरून ते पाणी आणलं आणि पिते.
आणि मग जर माझं काही नुकसान नाही आहे तर करून बघायला काय हरकत आहे? ट्राय करून बघा. तुम्हाला सात दिवसांमध्ये, खरं तर सात दिवसांच्या आधी पण इतका जास्त फरक जाणवायला लागतो. तुमचे जे गोल्स आहेत, जे तुमचं ध्येय आहे ना, ते तुम्ही अट्रॅक्ट करायला लागता आणि त्या दिशेने तुम्ही कामं करायला लागतात. ॲक्च्युली आणखी दोन गोष्टी आहेत. जसं होपोनोपोनो मी बोलले, तुम्हाला जर त्याच्याबद्दलची माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येईन. वॉटर टेक्निक एक्झॅक्टली कशी फॉलो करायची त्याच्याबद्दल जरी माहिती हवी असेल तरीसुद्धा कमेंटमध्ये सांगा, पण लिहून पाठवा, म्हणजे वॉटर टेक्निकबद्दल माहिती हवी आहे, होपोनोपोनोबद्दल माहिती हवी आहे, या पद्धतीने. आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे मी या सगळ्या गोष्टी करत असताना व्हिजन बोर्डवरती पण माझा विश्वास आहे, पण मी ठरवलं की हां आपल्याला व्हिजन बोर्ड करायचं आहे, आपण तयार करूयात. पण जेव्हा मी ॲक्च्युली बसले व्हिजन बोर्ड तयार करायला तेव्हा लक्षात आलं की आपल्याला नक्की काय हवं आहे हेच आपल्याला माहिती नाही आहे. आपण भरकटलेल्या अवस्थेत आहोत की मला माझ्या लाईफमध्ये नक्की काय हवं आहे हेच मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे. मला फक्त इतकं माहिती की जे आत्ता सुरू आहे हे नको आहे, पण मला एक्झॅक्टली काय पाहिजे हे मला माहिती नाही आहे. तुम्ही पण जर त्याच स्टेजमध्ये असाल तर डेफिनेटली मला कमेंट करून सांगा, आपण डेफिनेटली फाइंड आउट करूयात की तुम्हाला नक्की काय हवं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, ते कसं फाइंड आउट करायचं आणि ज्या गोष्टी निगेटिव्ह आहेत, ज्या आपल्याला तिथंपर्यंत जाण्यापासून अडवतात त्यांच्यापासून कसं बाहेर पडायचं. अगेन ट्रस्ट मी, हे मी फॉलो केले, मला बऱ्याच गोष्टींमध्ये याच्यात फरक जाणवला आहे, पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स आहे माझा, म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर केलं. अदरवाईज अशा गोष्टी मी शेअर करणं आणि अशा गोष्टींमध्ये वेळ घालवणं हे मी तर करणार नाही, because माझ्याकडे खूप सगळं काम आहे बाकीचं करण्यासाठी. बट ही गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगते कारण याचा मला खूप चांगला अनुभव आलेला आहे, खूप चांगला फरक याचा मला पडलेला आहे, म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं आहे. सो तुम्ही यापूर्वी कुठली टेक्निक फॉलो करताय का मला कमेंटमध्ये सांगा. करत नसाल तर ही टेक्निक फॉलो करून पाहणार का हे सांगा, आणि फॉलो करून पाहिल्यानंतर तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आशा आहे की आत्तापर्यंतच्या कन्फ्युजनमध्ये तुम्ही जगत असाल, जर टेक्निक माहिती असेल तर कन्फ्युजनमध्ये असाल, जर टेक्निक माहिती नसेल तर अर्थात नवीन काहीतरी माहिती झालं तर ट्राय करून बघा. फार काही करायचं नाही आहे, जस्ट पाण्याचा ग्लास जे काही तुम्ही पाणी पिताय ते घ्यायचं, त्याच्याशी थोडंसं बोलायचं, पॉझिटिव्ह गोष्टी जे तुम्हाला लाईफमध्ये अचीव करायचं ते तुम्ही अचीव केलेलं आहे असं समजून बोला आणि ते फील करा, त्याच्यासाठी thank you बोला अँड then drink, त्याच्यानंतर ते पाणी प्या. जवळपास सात दिवसांच्या कालावधीमध्येच तुम्ही तुमचे गोल्स जे आहेत ते अट्रॅक्ट करायला लागता. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या म्हणजे सगळ्याच गोष्टींमध्ये, तुमच्या बिहेवियरमध्ये, तुमच्या मूडमध्ये, तुमच्या इमोशन्समध्ये, तुमच्या मेंटल स्टेटमध्ये चेंजेस झालेले तुम्हाला जाणवायला लागतात आणि ते तुम्हाला जाणवतील शंभर टक्के. सो हे फॉलो करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला की नाही हे मला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटणार आहोत आपण बाकीच्या सगळ्या टेक्निकसोबत आपल्या चॅनलवरती, त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.